दौंड तालुका भारतीय जनता पार्टीचे आमदार राहुलदादा कुल यांनी नागपूर येथे चालू असलेल्या अधिवेशनात मराठा आरक्षणाबाबत चर्चा केली.
वेगळ्या मागण्यांसह या
सन्माननीय सदस्य राहुल कुल.
अध्यक्ष महोदय, विधानसभा नियम 293 अन्वये सुरू असणाऱ्या चर्चेमध्ये माझं मत व्यक्त करण्यासाठी आणि प्रस्तावाला पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. राज्यामध्ये एक अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि मराठा समाजाला आरक्षण दिलं जावं, देताना ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये आणि धनगर समाजाच्या आरक्षणाचा विचार व्हावा यासह वेगवेगळ्या समाजाच्या वेगळ्या मागण्यांसह या अधिवेशनाला सुरुवात झाली आणि अतिशय गंभीरपणे ही चर्चा सभागृहामध्ये चालू आहे. खरं तर मराठा समाजानं महाराष्ट्राच्या सामाजिक वाटचालीमध्ये मोठ्या भावाची भूमिका ही सातत्यानं बजावली. काळ बदलत गेला, परिस्थिती बदलत गेली, अर्थकारण बदलत गेलं आणि मराठा समाज हा प्रामुख्यानं शेतीवर अवलंबून असणारा समाज. कुटुंब मोठी होत गेली, जमिनीचे तुकडे होत गेले, शिक्षणापासून समाज काही प्रमाणामध्ये वंचित राहत गेला. व्यावसायिक दृष्टिकोन इतर समाजापेक्षा कमी आणि शेतीच्या उत्पन्नाची शाश्वतता नाही. अशा पार्श्वभूमीवर जशी जशी राज्याची वाटचाल होत राहिली त्या प्रमाणामध्ये मराठा समाजाच्या आर्थिक समस्या मात्र वाढत राहिल्या. या का वाढत राहिल्या, त्याच्यामध्ये टप्प्याटप्प्याने प्रयत्न का झाले नाही, त्यावेळेचे राज्यकर्ते काय करत होते याच्यावर खरं तर कुठेही चर्चा झाली नाही. परंतु आज मात्र एका वेगळ्या टप्प्यावर येऊन आपण या चर्चेमध्ये सगळेजण आपली मतं व्यक्त करत आहोत. मराठा समाजाच्या बाबतीमध्ये खरं तर मराठा समाजाला आरक्षण दिलं जावं याच्यामध्ये सगळ्यांचंच एकमत आहे. ज्या देवेंद्र फडणवीस सरकारनं मागच्या वेळी मराठा समाजाला पूर्ण अभ्यास करून आरक्षण दिलं, ते उच्च न्यायालयामध्ये टिकवलं आणि सर्वोच्च न्यायालयामध्येही टिकवलं, त्या सरकार गेल्यानंतर नंतरच्या कालावधीमध्ये मात्र या आरक्षणाला स्थगिती देण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने घेतला. त्याच्यामध्ये जर आपण इतिहास तपासला तर निश्चितपणे तत्कालीन सरकारनं जी आवश्यक ती काळजी घ्यायला पाहिजे होती ती घेतली नाही, ही वस्तुस्थिती आपण नाकारून चालणार नाही. 27 जुलै 2020ला मुकुल रोहतगी हे आपल्या शासनाच्या वतीनं कामकाज पाहत होते आणि त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलं की शासनाकडून नियमितपणे भाषांतर इंग्रजीमध्ये करून कागदपत्र सादर केली जात नाहीत, राज्य शासनाकडून तितक्या तातडीनं कारवाई होत नाही आणि त्यामुळे तत्कालीन जे काही त्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं त्याच्यामध्ये या अडचणी आल्या आणि स्थगिती आली.
त्याच्यामध्ये 9 सप्टेंबरला स्थगिती आल्यानंतर 27 ऑक्टोबर 2020ला ही केस परत एकदा न्यायालयामध्ये असताना फारशी काळजी ह्या तत्कालीन सरकारने घेतली नाही आणि त्या काळजी न घेण्यामुळे आज मराठा आरक्षणाची समस्या पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांसमोर निर्माण झालेली आहे. आश्चर्य एका गोष्टीचं वाटतं की आज सगळ्यांनाच त्याची काळजी वाटते, परंतु तत्कालीन सरकारनं त्यावेळी पावलं उचलली नाही आणि स्थगिती आली त्यावेळी मात्र तेवढासा गंभीर असा विषय कुणी घेतला नाही. समस्या महत्वाची आहे, त्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करणं आवश्यक आहे, त्याच्यामध्ये एकमतही आहे. आणि आता जी चर्चा चालू आहे की पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयाने जे काही ऑब्झर्वेशन्स घेतलेले आहेत किंवा जी निरीक्षणं नोंदवली आहेत त्याचा विचार करून आपण त्याच्यामध्ये पुढे गेलं पाहिजे आणि दिलेलं आरक्षण टिकलं पाहिजे. खरं तर अपवादात्मक परिस्थितीमध्ये हे आरक्षण टिकवलं जाऊ शकतं आणि त्याची तयारी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी, माननीय अजित पवार साहेब सगळे त्यांच्या सहकारी मंत्र्यांसह सगळ्यांना बरोबर घेऊन करतायत, ही वस्तुस्थिती आहे. तरी सुद्धा राज्यामध्ये अशांतता आहे हेही आपण नाकारून चालणार नाही. आणि त्यामुळे एका बाजूनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी राज्यघटना आपल्यासमोर आपल्याला दिली त्या माध्यमातून आपण अतिशय योग्य प्रकारे वाटचाल करत असताना समाजामध्ये अशी परिस्थिती वेगवेगळ्या वेळेला का निर्माण होतीये हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितपणे पडतो. आज मराठा समाजाला एका बाजूने संरक्षण देण्याचा प्रयत्न चालू असताना माननीय मुख्यमंत्र्यांनी, माननीय उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे की ओबीसी आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का लागणार नाही. तरी सुद्धा त्याही समाजाच्या बाबतीमध्ये जी मागणी केली जाते त्याच्यामध्ये प्रक्षोभकता का येते याचा सुद्धा विचार आपण सगळ्यांनी करण्याची आवश्यकता आहे. धनगर समाजाच्या आरक्षणासंदर्भामध्ये योग्य ती कारवाई चालू आहे, सुधाकर शिंदे समिती नेमलेली आहे आणि आरक्षण मिळायला जरी मागं पुढं झालं तरी सगळ्या सवलती देण्यासंदर्भातली आर्थिक तरतूद करून त्यालाही गती देण्याचा प्रयत्न राज्य शासनाच्या माध्यमातून होतोय, हे नाकारून चालणार नाही. तरी सुद्धा आपापल्या परीनं जो तो आपली राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करतोय हेही तितकंच खरं आहे. आज देश जगातील पाचवी अर्थव्यवस्था होतोय, महाराष्ट्र राज्य एक प्रगत राज्य आहे आणि मगाशी माझ्या काही सहकाऱ्यांनी उल्लेख केला ते खरं आहे की आम्ही खरं तर शालेय जीवनामध्ये, महाविद्यालय जीवनामध्ये शिकत असताना मी चांगल्या महाविद्यालयामध्ये शिकलो, वेगवेगळे मित्रवर्ग होता, वेगवेगळ्या समाजाचा होता, वेगवेगळ्या धर्माचा होता, आम्ही एकत्र जेवायचो, एकत्र बसायचो, कधी जात धर्म हे आम्ही पाहिलं नाही. परंतु नंतर मात्र राजकारणात आल्यानंतर ही जात, हा धर्म, मग त्याची पोट जात, मग त्याचा वाडा, मग त्याची आळी, मग त्याची व्यवस्था, हे सगळं काही लोकांनी निर्माण केलेली व्यवस्था आम्हाला समजायला लागली. हे खरं तर लोकशाहीचं दुर्दैव आहे. एका बाजूने आमच्यासारखे शिकलेले लोकप्रतिनिधी प्रयत्न करतात की वीज, पाणी, रस्ते, आरोग्य व्यवस्था या चांगल्या व्हाव्या आणि समाजाला आपण योग्य दिशेने घेऊन जावं, परंतु हे जुने आराखडे हे मात्र समाजामध्ये अजून कायम आहेत, ही वस्तुस्थिती आहे. एका बाजूनं देशावर संकट आलं, म्हणून इस्रायलचे राष्ट्राध्यक्ष त्यावेळी ज्यावेळी संकटामध्ये नेतृत्व करत होतं त्यावेळी विरोधी पक्षाचे सगळी नेते मंडळी त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करताना आपण पाहिलेलं आहे. आणि इस्रायलने जे जगात प्रगती केली त्याचं कारणही आपण त्या ठिकाणी त्यांच्या मनोवृत्तीमध्ये दिसतं. आपल्या इथं काय होतंय याचा विचार तुम्ही मी सगळ्यांनी करण्याची आवश्यकता आहे. संकट आहे, सगळ्यांचं एकमत आहे, मग बिघडतं कुठं? जो तो ज्याच्या त्याच्या पद्धतीनं जसा त्याचा टार्गेट हिट करण्याचा प्रयत्न करतोय. कुणाला कोण नकोय, कुणाला कोण पाहिजे याच्यावर जास्त चर्चा चालू आहे. परंतु समाजाच्या हितासाठी आपण काय करतो या बाबतीमध्ये बऱ्याचशा शंका मात्र आमच्यासारख्याच्या मनामध्ये निर्माण होत आहेत. कोरोनाचं संकट आलं, कुणी काय केलं मला माहित नाही, परंतु मी मात्र पहिल्या दिवसापासून त्या संकटाला सामोरं जाण्यासाठी सगळ्यांच्या पुढे होतो. ना कोणती जात पाहिली, ना गट पाहिला, ना पक्ष पाहिला, ना कोणता त्या ठिकाणी मतदारसंघ पाहिला, तो मतदार आहे का कुठल्या जातीचा हे न पाहता आम्ही त्या संकटामध्ये सगळ्यांच्या पुढं राहून काम केलं. आता मात्र अशा सगळ्या वातावरणामध्ये ज्यावेळी गावं बंद झाली होती, ती गावं कोरोनामुळे बंद झाली होती. एक माणूस दुसऱ्यापासून आपल्याला दुसऱ्याच्या सावलीपासूनही घाबरायचा, त्यावेळी न डगमगता आम्ही सगळ्यांनी अतिशय आघाडीनं त्या ठिकाणी काम केलं. परंतु आज मात्र राजकीय कार्यकर्त्यांना गावबंदी का केली जाते याच्यासारखा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये निश्चितपणे येतोय. परंतु शेवटी प्रवाह आहे आणि समाजाचं जी काही भावना आहे ती योग्य आहे, त्याच्यामध्ये कुठलाही आक्षेप न घेता सगळ्यांचा जे काही आदेश आहे त्याचा स्वीकार करून आपण पुढे जातोय. परंतु मला खात्री आहे की एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली देवेंद्रजी व त्यांचे सर्व सहकारी या मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये सकारात्मक निर्णय घेतील, तो न्यायालयामध्ये टिकेल. त्याचबरोबर अतिशय चांगल्या प्रकारे आश्वस्त केलेल्या ओबीसी आरक्षणासंदर्भात सुद्धा कुठलाही धक्का लागणार नाही, हे आश्वस्त शासनानं यापूर्वीच केलेलं आहे. त्याची दखल सुद्धा समाज घेईल आणि सुधाकर शिंदे समिती जी वाटचाल योग्य दिशेने करेल त्याची खात्री निश्चितपणे आजही माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली आणि त्याच्या संदर्भातल्या ज्या काही समस्या होत्या, समाजाच्या मागण्या, त्याला योग्य दिशा देण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. त्यामुळे मला या बाबतीमध्ये निश्चितपणे खात्री आहे की जो प्रस्ताव आपण या ठिकाणी आणलेला आहे त्या माध्यमातून या सगळ्या समाजाचे प्रश्न मार्गी लागतील. याच्या व्यतिरिक्त सुद्धा आपल्याला समाजासमोर नाभिक, सुतार, लोहार, कैकाडी, अल्पसंख्याक, त्याचबरोबर भिल्ल, वडारी, रामोशी, बौद्ध, कुंभार, कासार, तेली, चांभार, नंदीवाले, मातंग, सोनार, भराडी, त्याचबरोबर वैदू, कोळी, याचबरोबर शेगर अशा प्रकारचे छोटे छोटे समाजानं आपली ही व्यवस्था निर्माण झालेली आहे. त्यांच्या सुद्धा छोट्या छोट्या मागण्या आहेत आणि अतिशय छोट्या अशा मागण्या पूर्ण करण्यासाठी राज्य शासन योग्य दिशेनं वाटचाल करते याची सुद्धा मला खात्री आहे. खरं तर आज ज्या दिशेनं आपण चाललोय ते पाहता आपल्या भागामध्ये पाण्याची व्यवस्था चांगली व्हावी, आपले रस्ते चांगले व्हावेत, आपण विजेची व्यवस्था चांगली व्हावी, आरोग्य व्यवस्था चांगल्या व्हाव्या, दुधाच्या दरासंदर्भातलं संकट आहे त्या संदर्भात सुद्धा योग्य दिशेनं शासन चाललंय आणि हे सगळं करणं अपेक्षित आहे. जाती व्यवस्थेच्या पुढे जाऊन काही घटक समाजातील हे समाजाच्या सरकारच्या काही मदतीची अपेक्षा करतायत. आपण वेगवेगळ्या मागण्या वेगवेगळ्या समाजाच्या मान्य करत असताना समाजातील काही घटक मग अंगणवाडी सेविका असतील, आशा वर्कर असतील, पोलीस पाटील असतील, कंत्राटी डॉक्टर असतील, कंत्राटी वीज कर्मचारी असतील, यांच्या सुद्धा समस्या आज राज्यासमोर आहे आणि मला खात्री आहे की या अधिवेशनामध्ये त्याच्या संदर्भामध्ये काही निश्चितपणे निर्णय होतील आणि जे काही आज समाज काही लोक चुकीच्या दिशेने नेऊ पाहतायत, खरं तर ज्यावेळी आपल्याला कर्तृत्व कमी पडतं त्यावेळी अशा प्रकारच्या चुकीच्या दिशेचा आणि चुकीच्या विषयाचा आधार घेण्याचा प्रयत्न काही मंडळी करतात. संकट आलं की हे घरी असतात आणि संकटानंतर अशी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर समाजाला चुकीच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न अशा काही मंडळींच्याकडून होतोय, हे दुर्दैव आहे. आणि मागच्या 50-60 वर्षामध्ये जे घडलं नाही ते आता व्हायला लागलं, हे सुद्धा दुर्दैव आहे. परंतु महाराष्ट्राची एक मोठी विचारधारा, एक मोठा इतिहास आहे, एक योग्य विचारधारा असल्यामुळे या संकटातून सुद्धा महाराष्ट्र योग्य पद्धतीनं पुढे जाईल अशा प्रकारची माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितपणे खात्री आहे. आता 1 वाजेपर्यंतही माननीय अध्यक्षांनी या ठिकाणी मनावर घेतलं आणि सातत्यानं 6, 7, 8 तास कामकाज चालवलं, त्यामुळे रात्री 1 वाजता सुद्धा आम्हाला आमच्या भावना व्यक्त करता आल्या. माननीय मंत्री महोदय सुद्धा या ठिकाणी 1-1.5 वाजेपर्यंत अजूनही काही सदस्य बोलणार आहेत तरी उपस्थित राहिले आणि याच्यामधून नक्कीच सभागृह, राज्य शासन, संपूर्ण सभागृहातील आपले सर्व सहकारी हे या समाजाच्या भावनेशी सहमत आहेत आणि फक्त याला योग्य दिशेने नेण्याचं काम सगळे मिळून करतील अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.